हा नमस्कार, बोला.
साहेब, तुम्ही कृषी कल्याण चॅनलच्या तुमचे जे ऑफिशियल चॅनल आहे त्याच्यावरती माहिती सांगितली होती की कापूस आणि सोयाबीन अनुदान जे आहे की ते आज एकोणतीस सप्टेंबर म्हणजेच की आज वितरण होणार आहे. तर नेमकं आज साहेब बारा वाजता होईल की संध्याकाळी सहा सात वाजता होईल आणि होईल तर ते त्याच्यात कोणते कोणते शेतकरी पात्र आहे, कारण की बहुतांश शेतकऱ्यांचे अर्ज अद्यापही त्याच्यात अप्रुव्हल झालेले नाही. थोडक्यात महत्त्वाची अशी माहिती.
येस सर, आज एकोणतीस सप्टेंबरला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अशी ऑफिशियल शासनाच्या माध्यमातून माहिती दिलेली होती, बरोबर?
हो हो हो.
पण त्याच्यामध्ये काय झालं बा की एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना पात्र केलं होतं, के वाय सी संपूर्ण शेतकऱ्यांची झालेली होती.
हो.
त्याच्यामध्ये परत अजून काही शेतकरी ॲड झाले, एकूण पन्नास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना हे आज अनुदान येणार आहे. आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगितलं होतं की बा आज अनुदान येणार आणि आज कार्यक्रम सुद्धा आहे, मुंबई येथे लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आहे आणि त्याच कार्यक्रमाचं एक औचित्य साधून या अनुदानाचं वितरण होणार आहे, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचं.
हं, हो. हो हो.
आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आता जे शेतकरी पी एम किसानचे लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना के वाय सी करायची गरज नाही.
हो.
ते शेतकरी डायरेक्ट त्यांचा डेटा मॅच केलेला आहे पी एम किसानच्या डेटाशी, बरोबर?
हो
आणि आपण जर पाहिलं तर जे शेतकरी पी एम किसानचे किंवा नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नाहीत त्या शेतकऱ्यांना मात्र के वाय सी करणं गरजेचं आहे आणि के वाय सी ते करू शकतात. आपल्या जे काही कापूस सोयाबीन अनुदानाची जे काही वेबसाईट आहे त्यावरती जाऊन ते के वाय सी करू शकतात.
हो.
आणि हे अनुदान आज येणार आहे, आज सायंकाळपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल किंवा उद्या किंवा उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल.
हा.
जे काही पात्र झाले जवळपास सोळाशे एकोणनव्वद कोटी रुपयाचा निधी त्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये वितरित केला जाणार आहे आणि टोटल एकोणपन्नास लाख शेतकरी याच्यामध्ये पात्र झालेले आहेत पहिल्या टप्प्यात, बरं का.
हो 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 हो.
हम्म.
तर साहेब समजा हे तर आज मोदींच्या हस्ते वितरण होणार असं धनंजय मुंडे यांनी त्यांच्या माध्यमातून सांगितलं होतं पत्रकारांशी.
हम्म हम्म.
तर साहेब समजा आज संध्याकाळी सात वाजता याचं वितरण किंवा दुपारी तीन वाजता पण होऊ शकतं असा देखील अंदाज आहे आता त्यांच्यानुसार.
आता बघा, भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येतो की आज रविवार आहे, पैसे कसे येणार खात्यामध्ये, आज बँकांना तर सुट्टी असते, बरोबर?
हो हो, तेच तेच. हो.
परंतु तसं नसतं, डीबीटीने पेमेंट संडे जरी असला तरी खात्यामध्ये येत असतं, हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना माहीत असावं.
बरोबर. हो.
आणि हम्म, बोला.
तर साहेब समज ज्या शेतकऱ्यांना आज नाही भेटणार का, बरेच बहुतांश शेतकरी आहे की अद्याप त्यांचं संमतीपत्र न हरकत प्रमाणपत्र दिलं नाही.
आज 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 एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना भेटेल ना पहिल्या टप्प्यातल्या.
हो, परंतु हा जी परंतु ज्यांचे अर्ज अद्यापही समजा म्हणजे अप्रुव्हल झाले, परंतु त्यांचा सर्व काही डेटा आहे तो संमतीपत्राचा वगैरे तो शासनाकडे अद्यापही जे म्हणजे की
हा, कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून अपलोड झालेलं नाही.
हो हो, तेच.
ते अपलोड झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांना भेटेल
हो, तर त्यांच्याकरता दुसरा टप्पा कधी वितरण होऊ शकते थोडक्यात माहिती आहे का?
येणाऱ्या येणाऱ्या आठ दिवसात.
हो, तेच म्हटलं, कारण की अद्याप विचार केला असता पंचवीस ते तीस टक्के शेतकरी असे की त्यांचा अद्याप त्यांचा डेटा मला तरी वाटतं अपलोड झाला नाही.
हा, तुम्ही प्रश्न विचारला होता की बा नरेंद्र मोदी येणार होते, सव्वीस तारखेला तो हप्ता वितरित होणार होता, परंतु वातावरण जे काय हवामान विभागाने अलर्ट दिला होता, त्यामुळे त्यांचा दौरा कॅन्सल झाला, त्यामुळे तो ते येऊ शकले नाही.
हो हो, नक्कीच. हो हो नक्की बरं.
आणि आता पाच तारखेला येणार आहेत ते पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याच्या वितरणासाठी, बरोबर.
हो हो
तर परंतु आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उदाहरण सांगू शकतो की बा मुंबईमध्ये कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाअंतर्गतच या नमो शेतकरी सॉरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचे वितरण होणार आहे.
हो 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 साहेब, जे अनुदान समज आता भेटू लागले याला समज ज्यांचे समज पी एमची नमोची के वाय सी अपडेट आहे त्यालाच ते मॅच झालेले आहे ना सर्व काही डेटा.
हां हां पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना के वाय सी करायची गरज नाही. त्या डेटाशी हा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा डेटा मॅच केलेला आहे.
हो
आणि अजून एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे की बा मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळलेला आहे, तो म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी खरीप खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी करून देखील सुद्धा त्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीन या पिकाची नोंद झाली नव्हती, त्या शेतकऱ्यांना सुद्धा पात्र केलेलं आहे.
हो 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 नक्की.
एक न्यू अपडेट आलेलं आहे, तुम्ही पाहिलं पाहिलं असेल ॲग्रोवन पेपरवरती.
हो का साहेब, लय भारी काम, कारण की सर सगळं याला याचा अर्थ ते सर सगळे देऊ लागले समज कापूस आणि सोयाबीन अनुदान.
नाही नाही गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करून देखील सुद्धा नावं जर आली नसतील त्यांना येणार आहे.
हो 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 बरं.
आणि गेल्या वर्षी ज्यांनी ई पीक पाहणी केलीच नव्हतीच त्यांना मात्र याच्यात अपात्रच केलं जाणार आहे, त्यांना सरसकट सरसकट म्हणू शकत नाही आपण.
हो का? हो, तर मग साहेब उगा काही शेतकरी त्याच्यात स सहभागी नसतात ज्यांना.
नाही नाही सर्वच्या सर्वच होऊ शकतात. काही खूप कमी शेतकरी आहेत किंवा त्याच्यात त्यांनी गेल्या वर्षी पीक पाणी केलं नाही, कारण की शेतकरी सुद्धा जागृत झाले, सजग झाले, ते पण ई पीक पाणी करायला लागलेले आहेत.
हो हो तर नक्कीच धन्यवाद सर, तुमच्या माध्यमातून ही जे माहिती जी की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रोव्हाइड करू, कारण की आज त्या वितरण होतं. तर नक्कीच सरांच्या चॅनलला पण तुम्ही शेतकरी बांधवांना सांगू शकतो की व्हिजिट करू शकता. कृषी कल्याण सरांचं ऑफिशियल चॅनल आहे, त्याला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट पाहण्यासाठी. आणि आपल्या पण या चॅनलवरती त्यांचे माध्यमातून ते अपडेट बघण्याकरता आपल्या पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, Yogesh Pable two point झिरोला. तर नक्कीच धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद. ओके.